महोत्सव 25-26 याला आज उपस्थित झाला. त्या सर्वामध्ये सर्वप्रथम मी सावली या शाळेला उपस्थित होताना मला एक आनंद असं झालं की आपण एखाद्या परसबागेमध्ये किंवा इतर गार्डन वार्डनमध्ये गेल्यासारखं वाटलं आणि इथं बघता विद्यार्थ्याचा ड्रेस कोड, या शाळेची शिस्त, या शाळेचं परिसर पाहून एक जिल्ह्यामध्ये एक चांगलं वातावरण कसं करता येईल आणि या शाळेची आपण सीख कशी घेता येईल हा एक महत्त्वाचा भाग आहे. या शाळेमध्ये विद्यार्थी ज्याप्रमाणे शिस्त निर्माण केली आपण, अशीच शिस्त आपण जिल्ह्यामध्ये कशी रुजवता येईल, आपण जिल्हा परिषद शाळा ही एक खाजगी शाळेपेक्षा वर आहे हा दाखवण्याचे आज पालकांमध्ये आवश्यकता आहे. त्याच माध्यमातून पालकवर्गाचा आणि शिक्षकांचा सहयोगाशिवाय आपली शाळा, जिल्हा परिषद शाळा जरी आपण शासनाने काही केलं पण टिकवणं अशक्य आहे. पालकांनी आणि शिक्षकांनी आपली मानसिकता तयार करणं हे काळाची गरज आहे. आणि ज्या प्रकारे आपण सावली शाळेमधून प्रचार प्रसाराच्या माध्यमातून एक जिल्ह्यामध्ये एक सीख द्यावी आणि सावली शाळेसारख्या जिल्ह्यामध्ये शाळा निर्माण करावं आणि गुणवत्ता याप्रमाणे वाढवावी, एवढीच आजच्या प्रसंगी मी सर्व शिक्षकांना, पालकांना, गावकऱ्यांना विनंती करतो. आणि आपण जिल्ह्यामध्ये पण आपली शाळा जरी आपण मॉडेल केला असेल, परंतु आपण जिल्ह्यामध्ये शाळा कशी मॉडेल करता येईल याकरिता पण आपल्याला पण प्रयत्न असलं पाहिजे. आणि आपण त्यांना वास्तविक कशा प्रकारे आपण शाळेची उन्नती केली या प्रकारे आपण त्यांना सीख दिली पाहिजे आणि मार्गदर्शन केलं पाहिजे, ही आवश्यकता आहे.